सकाळचे पावणे आठ वाजले, पण मग असं वाटतंय बराच वेळ झालेला आहे, कारण एकदम लख प्रकाश पडला. नाही ना, उठून नाही ना बसते बाबा अजून. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. घड्याळामध्ये वाजलेले आहे सहा वाजून बेचाळीस मिनिटे झालेले. तर आपली गुड मॉर्निंग झालेली, पूर्वा दीदी फ्रेश झालेली, तिच्यासाठी आता चहाही ठेवला आहे. आता ती चहा बिस्किट खाईल आणि मग तिला तिचे पप्पा सोडायला जातील, तर त्यांनाही उठवायला गेला, तर त्यांच्यासाठी ही चहा वगैरे बनवून ठेवते आणि मग आपण तिला बाय बाय करूया, तिचं टिफिन वगैरे भरूया. तर चला, काहीशी अशी आपली दिवसाची सुरुवात झालेली आहे. वरती अजून चांदू मामा आहे, बघू शकताय तुम्ही. इथे पूर्वादिदीसाठी चहा ठेवला आहे आणि इकडे तिचा टिफिनही भरते. बघा, टिफिनला आज आहे भत्ता आणि आपण मेथीचे लाडू बनवलेले छान छान, ते देते. रोज वेगवेगळं काहीच द्यावं लागतं. आता तिचा टिफिन पॅक करूया आणि तिला चहा बिस्किट देते. आता इथे पूर्वा दीदीचा चहा आणि टोस्ट रेडी केलेला आहे आणि तीही इथे रेडी होते, हे बघा. आणि तिची स्कूल बॅग रेडी आहे, सर्व काही रेडी आहे आता. आता ती चहा टोस्ट खाईल, मी तोपर्यंत त्यांना उठवून देते. इकडे टिफिनही रेडी आहे, आता त्यांना उठवून येते. पूर्वा दीदी चहा टोस्ट खाताना आपला ब्लॉग बघते या अगोदरचा. आणि आपण आता इथे तिला चहा टोस्ट दिले, आपण कोमट पाणी करू आपल्याला पिण्यासाठी. आणि थोडा वेळ आहे तर बाहेर थोडंसं फिरू, कोमट पाणी पिऊन घेते थोडंसं आणि बाहेर चक्कर मारते. आता तेही येतील उठून, मग त्यांनाही चहा गरम करून देते. पूर्वा दीदी निघाली आता स्कूलला, तर चला आपण आता तिला बाय बाय करायला जाऊया. अपेक्षा नाही का आज? आज तिची फ्रेंड नाही आहे, तिने बहुतेक सुट्टी घेतलेली. इकडे ही गाडी काढून उभे. Bye bye. मस्त मस्त सकाळ, वातावरण सकाळचं खूप छान आहे.
चला फिरायला.
चला फिरायला. आता हिला सोडायला जावं लागेल तुम्हाला. हिला सोडून या, पण मग जास्त वेळ होऊन जातो, मग माझं कामं चालू हम्म, कामं चालू होऊन जातं ना, मग शक्य होत नाही.
सात वीस होऊन जातात, सात. तुझ्या फोनमध्ये चंद्र दिसतो का? दाखव ना तुला समोर समोर.
मग ते बघ.
दिसतंय?
हो.
हो ना, एवढं उजेडच चंद्र.
हो, हे बघ, सकाळी पण दाखवलं तुम्ही.
हो ना.
हो, हे बघ, वाव, हे बघ, झूम करून भरपूर छान क्वालिटीवर काय या फोनची.
क्या बात, व्हेरी गुड.
हम्म. चांगला फोन भेटला आहे.
खरंच कमी पैशात भारी आहे बरं.
कमी पैशात म्हणजे छान भेटला, माझं भारी काम होऊन गेलं.
हे बा हे बा मी एक लाख रुपये खर्च केले, मूर्खपणा केला आहे.
नाही असं काही नाही, तो तो ती पण बेस्टच क्वालिटी, असं काही कमी पैशात आणि छान आहे बा असे आहे.
पण तुझं खरं भारी यार, कमी पैशात आहे हा ना. आजी बी आली बाय उठून.
बाय बाय गेली का?
हे बघा, आज खूप दिवसानंतर आजी सव्वा सात वाजता
नाही आज नाही तर आजी परसूलला जाताना एवढ्या लवकर उठल्या होत्या.
साडे साडेआठला उठते.
बाय. तर आपण आता बाहेरची साफसफाई करून येऊ. मणिमाऊ पण आलेली वाटतं, आज लवकर आल्या मॅडम. आता यांना दूध देते आणि मग जाते पुढे साफसफाई वगैरे करायला. तर काहीशी अशी आपली सकाळ आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. म्याव म्याव नाही करत आहे का तू आज? का ग अय मणिमाऊ, जाऊ दे, दूध नाही पाहिजे वाटतं हिला. आळस तिची प्लेट आहे. तर मणिमाऊला दूध देऊ आपण. सकाळच्या वेळेत असतीच थंडी. आता जर्किन आणि स्कार्फ वगैरे पॅक करू आणि थोडंसं चक्कर मारायचा विचार आहे आज खूप दिवसांनी. पूर्वा दिदी गेली स्कूलला, दादा झोपलेला आहे, बाबा झोपलेले आहे आणि आजी आज थोडं लवकर उठलेलं आहे. तर मग त्या देतील लक्ष. आपण आता थोडंसं फिरून येऊया. तर चला, तर वेळच झालेला एवढं खरं वॉकिंगला पहाटे जातात, पण मग आपल्याला पूर्वा दिदीमुळे नाही, मग तिच्या स्कूलची वेळ असते, तिचं आवरून द्यावं लागतं, त्यामुळे तर आपण आता जाऊया. चला तर आपण आता फिरायला निघालेलो आहे. आता रात्र मोठी आणि दिवस छोटा आहे हिवाळ्यामध्ये. आपण आता छोटासा इथून जवळच एक चक्कर मारून येऊ. सकाळचे पावणे आठ वाजले, पण मग असं वाटतंय बराच वेळ झालेला आहे, कारण एकदम लख्ख प्रकाश पडलेला आहे. आपण आता फिरून घराकडे चाललोय. बऱ्याच दिवसांनी आम्ही दोघं असं फिरायला वॉकला निघालेलो आहे सकाळी. बऱ्याच दिवसांनी नाही, बऱ्याच वर्षांनी म्हणा, कारण पूर्वा दिदीसाठी आम्ही उठतो, लवकरच उठतो साडेपाच वाजेला, पण मग आवरायचं असतं, बरेच कामं असतात, त्याच्यामुळे कधी निघणं होत नाही.
वर्षाने वर्षाने
तर चला आपण आता फिरून आणि घरी जाऊया.
एकदा सूर्याकडे बघून दाखवून डोळे उघडे ठेवून.
<laughs> सवयच नाही राहिलेली ना.
प्रत्येकचा आणि हिचा प्रॉब्लेम आहे हे असं सूर्याकडे माझ्या माझ्या डोळ्याकडे बघ, स्टील बॉडी स्टील बॉडी.
म्हणजे तुम्ही आमची मजाक घेता का? हे बघ इकडे आपल्या झाडावर गिलक्याचा वेल लावलेला आहे. हे बघा किती छान कळी आलेली. आता उद्या नाही तर परवा त्याचं छान मस्त गिलकं तयार होईल. एवढ्यामध्ये गिलक्याची भाजी आपली आपल्याच झाडाची का बनवतोय आपण एवढ्यामध्ये तर. आणि आपण आता घरी आलेलो आहे, आता साफसफाई करून घेऊ. गेट उघडून आतमध्ये आलोय आपण. तर हे बघा पेपरही आलेला आहे आजचा, पुरवणी आणि हा पेपर. आज काय विशेष आहे पेपरमध्ये?
सतरा बारा चोवीस. आणि ही पुरवणी आहे पेपरची, वाचतो आपण आता दुपारच्या वेळेमध्ये. आता इथलं बाहेरचं आवरून घेते आता एकदा. नाचून आली विचारायला, चहा पिला का बाबा? नाना उठून बसा,
उठून बसा ना,
चालायला लागा.
चालायला लागा.
नाचून आली त्यांना विचारायला, सुनेचं काय ऐकत नाही बाबा.
उठून नाही बसत का तुम्ही?
नाही ना, उठून नाही ना बसते बाबा अजून, त्यांचा अजून पाय दुखतो म्हणताय ते.
हम्म.
मानसी आज आपल्याकडे थांबलेली होती, तिची आता गाडी आलेली आहे स्कूलची, तर ती चाललेली आहे आता स्कूलमध्ये. आता किती वाजेला रिटर्न? फाय पाच वाजेला. कितवीला आहे ग मानसी तू? चौथीला. लाडू खाते ती. नेमकी गाडीचा आवाज आला तर तोंडात पूर्ण टाकून घेतलाय, त्याच्यामुळे बोलायला जमत नाही. थांब थांब येऊ दे ना, इकडे येते ना का तिथून येत नाही? येते ना, चालतंय. आमचा गेट खूप जड झालेला, मानसीला काय उघडत नाही. एक वेळ तर त्या गेटवर ना मानसी रडून दिलं होतं मानसीने उघडता उघडता, <laughs> तिला उघडल्याच जात नव्हता. मग थांब ना, येऊ दे ना गाडी, आधीच बाय बाय करते का? तिथले दोन मुलं वाटतं ना, जाधव आजीन त्यांची. आली भाऊ मानसीची गाडी. पूर्ण येऊ द्यायची बा दारातच. नाही मानसी, मानसीला सुट्टी आहे. Bye bye Mansi, bye bye. दादूचा tiffin ready झालेला आहे. फ्लॉवरची कोरडी भाजी आणि पोळ्या बनवल्या आहेत टिफिनसाठी. आणि इथे तुरीची डाळ वाफ करून ठेवलेली, शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे. त्यातलं आपल्याला वरण चकुल्या, तुम्ही जे म्हणत असाल ते वरण फळं म्हटले तर वरण फळं, तर ते बनवायचे आहे. तर त्याचीही तयारी करून ठेवलेली, फोडणीचीही तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता घड्याळात वाजलेले आहे अकरा वाजून वीस मिनटं. त्याचे पप्पा त्याला बारा वाजेला घ्यायला येतात. आणि तो आता अभ्यास वगैरे झाला आहे त्याचा, थोडा खेळत होता. बाबांची एक्सरसाइज घेत होतो रोज शाळेत जायच्या अगोदर. आणि संध्याकाळी आल्यावर त्या नातवाला जास्तच म्हणजे घाई झालेली, बाबा कधी छान चालायला लागतील. सर्वात जास्त त्यानेच मनावर घेतलेलं आहे. सा सारखा मागे लागलेला राहतो, बाबा उठता का, बाबा हातवर करा, पायवरती चालूच राहतं, सर्वीकडे लक्ष देत राहतो बाबांकडे तो सारखा.
हा मेहनत घेऊन राहिला आणि चांगलं मेहनत.
झाली ना सर्व तयारी झाली ना तुझी? बारा वाजून आठ मिनटं झालेले. दादू आता स्कूलमध्ये जायला निघालाय. आपण आता मीही चालली त्यांच्यासोबतच. दादूला मग आता स्कूलमध्ये गेल्यावरच बाय बाय करू आपण.
आज पूर्वाची मैत्रीण नाही ना, म्हणून तुझा नंबर लागला.
असे आहे का? अपेक्षा नाही आहे, अपेक्षाने आज सुट्टी घेतलेली आहे. ओके चला. पूर्वा दीदीची स्कूल सुटली आहे आणि आता आहे काय
ठीक आहे, ठीक आहे.
काहीतरी म्हणते गेली.
बस ना.
<laughs> पूर्वा दीदीला घेतले आपण आता, तिला तिला क्लासमध्ये सोडू आणि तिकडे दादू गेलाय.
नाही.
अपेक्षा नाही आलेली ना
क्लास
क्लासला? पूर्वा
पूर्वाला सोडले क्लासला आणि पूर्वाची आई आहे आज माझ्या सोबत. तिला आणले फिरायला. आम्हाला कांदे घ्यायचे तर आम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये आलोय.
हा एवढे कारण
एक एक ट्रॉली भर घेऊनच टाकू, नाही तर मग
पूर्वा दीदीला सोडला आणि आपल्याला आता सुविधा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. बाबांचं तब्येतीचं थोडंसं विचारायचं, डॉक्टर असतील तर. तर मग मार्केटच्या साईडने आलेलो आहे आपण, पाठीमागच्या साईडने, म्हणून मग तुम्हाला मार्केटमधले ट्रॅक्टर वगैरे बघायला मिळत आहे कांद्याचे.
हाय हाय एका डॉक्टरची गाडी आहे ना, डॉक्टरची गाडी आहे ना.
डॉक्टरांची गाडी आहे, यांचं म्हणणं डॉक्टर आहे. आपण आता विचारू जरा तब्येत, त्यांच्या तब्येतीत काही सुधार होऊ नाही राहिला, ते अजिबात हालायला नाहीच म्हणताय. तर मग परत एकदा डॉक्टरांना विचारू काय काय प्रॉब्लेम आहे, किंवा मग चेकअपला आणायची गरज असेल तर तसंही करावं लागेल. कारण उठले पाहिजे बाबा, थोडेफार चालले पाहिजे, असं कसं चालेल? त्यांच्याही तब्येतीला खूपच त्रास होतोय. बघू आता, चला वरती जाऊ आपण आता. लॉक एकीकडनं. बऱ्याच दिवसांनी हॉस्पिटलमध्ये आलोय आता.
हा तर बोट टाकत.
दवाखान्यात जाऊन आलेलो आहे. डॉक्टरांनी बाबांना पेशंटला घेऊन यायला लावलेलं आहे. बघू आता काय रिस्पॉन्स देतं बाबा, त्यानुसार आता दवाखान्यात न्यायचं की नाही न्यायचं आता ते ठरवतील हे सर्व. आणि आपण आता घरी आलेलो आहे, जेवण करून घेऊ. पूर्वाला यायला वेळ आहे, कारण यांना मग परत हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. तर आपल्या जेवणामध्ये आहे फ्लावरची भाजी, कोरडी भाजी केलेली दादूच्या टिफिनसाठी, तर ती जास्ती केलेली होती, पोळ्या, लोणचं. आणि आपल्या यांच्या बहिणी आलेल्या होत्या नाशिकवरून, त्यांनी आणलेलं आहे अंजीर. हे बघा छान एकदम.
आणि ते वरण चकुल्या, तुम्ही त्याला वरणफळ म्हणत असतील तर वरणफळ. आणि त्यावर आपण आता साजूक तूप टाकूया आणि गरमागरम जेवण करूया.
पुरे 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 पुरे. एकदम.
मौतेला गेलतो आम्ही पाहिलं धुताना ते हातात काय.
आमच्या ते एका बाईला गावाचं लय तोडलं होतं बाई ते कधी.
आता आपण फिरून घराकडे चाललो आहे. छान छान आपण वॉकिंग करून आता घराकडे चाललो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. फिरायला आज आपल्यासोबत पूर्वा दिदी पण आलेली होती. प्रतीक आणि त्याचे पप्पा बॅट बॉल खेळत आहेत, ते काय आलेले नाही. आणि आपण शेकोटीचा छान छान आनंद घेतला आणि असं सर्व संपूर्ण दिवसाचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.